श्री स्वामी समर्थ. घरात शांत शांती राहण्यासाठी काही उपाय मी तुम्हाला सांगत आहे. घरात सतत वाद, अशांती, मानसिक तणाव, आजारपण, आर्थिक त्रास असेल तर स्वामी समर्थांच्या भक्तीने शांतता आणि समाधान नक्की मिळते. तर पहिला उपाय आहे, दररोज स्वामी समर्थांचा जप करावा. सकाळी आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थ या नावाचा एकशे आठ वेळा जप करा. मन शांत राहतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्वामी समर्थांची प्रतिमा म्हणजेच फोटो मंदिरात ठेवा. घरातील मंदिरात स्वामींचा फोटो ठेवून रोज उदबत्ती, दिवा लावा. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे म्हणत पूजा करा. तिसरा आहे, स्वामींचा स्वामींचा आरती व पाठ रोज वाचा. स्वामी समर्थांची आरती, स्वामी समर्थ अष्टक किंवा दत्तमाळा यापैकी काहीतरी रोज वाचा. विशेषतः गुरुवारच्या दिवशी एकत्रित पूजा केल्यास परिणाम जास्त चांगले मिळतात. चौथा आहे, घरात राम, दत्त किंवा स्वामींची नामस्मरण सुरू ठेवा. घरात रेडिओ, स्पीकर, स्वामी समर्थांचा जप किंवा अभंग चालू ठेवणे याने न नकारात्मक ऊर्जा दूर जाते. पाचवा आहे, रोज घरात गंध, फूल, धूप वापरा. विशेषतः सकाळी घर झाडून गूळ, गंध घालून पाणी शिंपडावे. याने वाद टळतात आणि घरात शांतता टिकते. सहावं आहे, दत्त जयंती, गुरुवार यासारखे दिवस साजरे करा. या दिवशी घरात विशेष पूजा, व्रत किंवा भंडारा करावा. सातवा आहे, घरात कोणत्याही प्रकारची अति तणावताणाची चर्चा टाळा. शांततेसाठी आपले वर्तन आणि बोलणे प्रेमळ आणि संयमी ठेवा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.